नमस्कार मंडळी, आरबी चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओतून kidney kharab होण्याची काही प्रमुख लक्षणे बघणार आहोत. तर जराही वेळ वाया न घालवता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही बघितलं तर इतर गंभीर आजारांबरोबर किडनीचा त्रास झपाट्याने वाढत चालला आहे. पण बहुतेक लोक kidney kharab होण्याची सुरुवातीची लक्षणे ओळखू शकत नाहीत. पण कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की kidney kharab होण्याच्या आधी शरीराला अनेक सिग्नल देत असते, अनेक लक्षणे दिसत असतात आणि ही लक्षणे कोणती हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही या आजाराचे लवकरात लवकर निदान करून औषधोपचार सुरू करू शकता. तर ही कोणती लक्षणे आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. तर पहिलं लक्षण म्हणजे लघवीचे प्रमाण नेहमीपेक्षा कमी किंवा जास्त होणे. म्हणजेच निरोगी व्यक्ती दिवसातून सहा ते दहा वेळा लघवी करते, पण त्याच्यापेक्षा जास्त किंवा खूपच कमी लघवी होत असेल तर हे kidney kharab होण्याचं लक्षण असू शकतं. दुसरं आहे लघवी फेसाळ होते. तिसरं लक्षण आहे लघवीचा रंग बदलतो. लघवीचा रंग बदलणे हे kidney failure, मुतखडा किंवा ट्यूमरचे लक्षण असू शकतं. चौथं लक्षण आहे भूक कमी होते, सतत पोट भरल्यासारखं वाटतं आणि काही खाण्याची इच्छा सुद्धा होत नाही आणि त्यामुळे वजन सुद्धा कमी होतं. पाचवं लक्षण आहे पोटऱ्या आणि पाय सुजतात. याचं कारण म्हणजे शरीरात सोडियम जमा होते. तसेच काही जणांचे हात, पाय, चेहरा व डोळे सुद्धा सुजतात. सहावं लक्षण म्हणजे त्वचा कोरडी पडणे किंवा खाज येणे. जेव्हा kidney kharab होते तेव्हा विषारी पदार्थ रक्तात जमा होतात, त्यामुळे त्वचेला खाज येते आणि त्वचा कोरडी पडते. सातवं लक्षण कमजोरी येणे. kidney kharab झाल्याने सतत थकवा जाणवतो, कमजोरी येते आणि अशक्तपणाही जाणवतो. लक्षण आठवं, पायांना गोळे येणे किंवा पायाला मुंग्या येणे. लक्षण नंबर नऊ, उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर, मधुमेह किंवा वाढलेले कोलेस्ट्रॉल kidney लवकर खराब करतात. लक्षण नंबर दहा, लघवीतून रक्त येणे. kidney लघवीला फिल्टर करण्याचं काम करत असते. यामध्ये kidney रक्तापासून पाणी वेगळं करण्याचं काम करते. अशा वेळी जर तुमच्या लघवीतून रक्त येत असेल तर वेळीच काळजी घ्या, कारण हे kidney kharab होण्याचं सुरुवातीचं लक्षण सुद्धा असू शकतं. तर मित्रांनो, ही काही लक्षणे आहेत kidney kharab होण्याची. जर तुम्हाला यापैकी कोणतेही लक्षण दिसत असेल तर तात्काळ जराही वेळ न घालवता लगेच आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.